नमस्कार, जय महाराष्ट्र. आमचं सरकार लोककल्याणकारी, जनतेच्या सुखदुःखात पाठीशी उभं राहणार आहे. राज्यातील प्रत्येक नागरिक निरोगी, सुदृढ असावा अशी आमची भावना आहे. आजारपणात प्रत्येकाला आवश्यक उपचार मिळावेत, पैशाअभावी कुणी उपचारांपासून वंचित राहू नये असा आमचा प्रयत्न आहे. याच भावनेतून आम्ही गंभीर आजार असलेल्या रुग्णांच्या उपचारासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून रुग्ण आणि त्यांच्या परिवाराला आधार देण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचं सरकार येण्याआधी या कक्षाचं काम जणू काही थांबलं होतं. मात्र आम्ही सत्तेत येताच मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष पुनर्जीवित केला. एवढंच नाही तर कक्षातून मदत करण्यात येणाऱ्या आजारांची संख्या वाढवून 20 केली. त्यामुळेच गंभीर अशा 40 हजाराहून जास्त रुग्णांचे प्राण वाचवण्यात यश मिळाले. पहिल्या दिवसापासून या कक्षाचं काम जोमाने सुरू झालं. कक्षामधून आजपर्यंत विक्रमी आणि ऐतिहासिक अशी 300 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली. आताही मदत करण्याचा ओघ अखंडपणे सुरू आहे. ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत हे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचं ब्रीदवाक्य आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमध्ये रुग्णालय एम्पॅनल करण्याची आणि रुग्णांना आर्थिक मदत मिळवण्याची प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. मदत मिळवण्यासाठी मुंबईत मंत्रालयात येण्याची सुद्धा गरज नाही. ऑनलाईन अर्जावर सुद्धा रुग्णांना आता ही मदत मिळत आहे. या योजनेतील मदतीसाठी कार्यालयाचे खेटे घालण्याची गरज संपली असून घर बसल्या एका क्लिकवर मदत मिळेल अशी व्यवस्था केली गेली आहे. रुग्णांनी किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी कुठल्याही खाजगी व्यक्ती, संस्था किंवा कुठल्याही मध्यस्थाची मदत न घेता स्वतः थेट अर्ज करून मदत मिळवणे सहज शक्य झालं आहे. मदत मिळवण्यासाठी कुणासोबतही कुठल्याही प्रकारची आर्थिक देवाणघेवाण करू नका. कुठल्याही अफवांना बळी पडू नका. आता आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून थेट आपल्या मोबाईलवर अर्ज मिळवू शकता आणि स्वतः अर्ज करू शकता. हे ध्यानात घ्या असं आवाहन मी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.